कैलासवासी दयाराम नाना सोनवणे माजी नगरसेवक यांच्या अकराव्या पुण्यस्मरणानिमित्त सटानाई इथं कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली पैलवान गुरुमोरे गुरु हनुमान आखाडा साखुर फाटा ज्ञानेश्वर भाऊ शिंदे तसंच बाळूभाऊ बोडके यांचा पट्टा पैलवान गुरु मोरे यांनी प्रेक्षणीय कुस्ती जिंकून सर्वांची मनं जिंकली छोट्या गटात अतिशय चमकदार आणि चटकदार कुस्त्या करणारा पैलवान आहे परत नाही तर सरांना घेऊन या मालेगाव विरुद्ध सटाणा अशी गोष्टी लागते आरबी न्यूज साठी मलिक शेख सटाणा